Kolhapur जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी आज B News कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. संपूर्ण राज्यातील एक अग्रेसर आणि सामाजिक बांधिलकी जपणारा जिल्हा म्हणून Kolhapur ची ओळख आहे. समन्वय, संवाद आणि प्रबोधन यातून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवू, वाहतूक नियोजन आणि आर्थिक गुन्हे रोखण्यासाठी प्राधान्य असेल, असं पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं. जिल्ह्याची सामाजिक एकी आणि प्रगती यासाठी प्रसारमाध्यमांची भूमिका महत्त्वाची असते, असंही ते म्हणाले.
Kolhapur जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी आज B News कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, तंत्रज्ञ शेखर पाटील, अवधूत अपराध प्रतिनिधी प्रमोद भनगुत्ते, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर उपस्थित होते. योगेशकुमार गुप्ता यांनी Channel B आणि भीमारिद्धी इन्फोटेनमेंटचा प्रवास विस्तार याबद्दल माहिती घेतली. संपूर्ण राज्यात बी न्यूजचा नावलौकिक असल्याबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. त्यानंतर संपादक चारुदत्त जोशी यांनी त्यांच्याशी केलेल्या चर्चेतील काही प्रमुख मुद्दे.
सर, मला पहिल्यांदा विचारायचं एकतर कोणत्या प्रकारच्या पोलिसिंगवरती तुमचा विश्वास आहे? म्हणजे नाठाळाच्या माथी हाणू काठी याच्यावरती की समुपदेशन करून त्यात बदल होतात याच्यावर विश्वास आहे?
अ, मला असं वाटतं पोलिसिंग दोघांचंच कॉम्बिनेशन आहे. अ, कुठेतरी म्हणजे आधी आम्ही समुपदेशन करून जेवढी समस्या सोडू शकतो, म्हणजे आधी कारवाई, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ज्यांना मी म्हणतो. आणि काही काही गुन्हे असतात जे आउट ऑफ म्हणजे घडताच म्हणजे घडतात, माणसाची प्रवृत्ती आहे, तर त्यांना योग्य ते शिक्षा, योग्य ते नंतरची कारवाई. तर दोघे म्हणजे प्रिव्हेंटिव्ह पण आणि ॲक्शन पण, मला असं वाटतं की दोघांचं कॉम्बिनेशनच पोलिसिंग आहे.
Kolhapur शहराचा किंवा जिल्ह्याचा चार्ज घेण्यापूर्वी ऑब्व्हियसली तुम्ही इथली काही माहिती घेतली असेल. तुमच्या दृष्टीनं इथल्या प्रॉमिनंट कोणत्या गोष्टींवरती आता पहिल्यांदा फोकस करणार आहे?
आणि मला मला जे माहिती भेटली ते असं आहे की Kolhapur जिल्हा आमचा खूप शांत जिल्हा आहे म्हणायला हरकत नाही, कारण खूप इकडचं सोशल सेटअप, एकामेकाचं प्रेम, वातावरण, सगळी गोष्टी म्हणजे मला वाटतं शाहू महाराजीचे कालापासून ते जिल्हा एकदम मिळून जुळून राहणारा जिल्हा आहे. तर एवढा पोलिसात म्हणजे मला तर असंच सांगतात की पोलीस तुम्हाला काय जास्त क्राईममध्ये जास्त करायचं गरज पडणार नाही, तर अशीच अपेक्षा करतो. जे बेसिक इश्यूज आहे म्हणजे क्राईम आम्ही नक्की हँडल करणार. आता मी दोन तीन दिवसापासून आवाहन केलेलं आहे की एकतर आम्ही ट्रॅफिकमध्ये पण नक्की कारवाई करू. महिला सुरक्षेचे जे विषय आहे, जनरल पब्लिकला पण आव्हान आहे की आपल्याला काही अडचण असेल चोवीस तास आम्ही पोलीस अवेलेबल आहे तुमच्यासाठी. आणि एक एक मुद्दा काल एक ड्रग्सचा पण थोडाफार माझ्याकडे आला की गांजेचं प्रमाण आहे, ते पण आम्ही जेवढे बेसिक इश्यूज आहे सगळे आम्ही हँडल करणार.
पण सर, गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक आर्थिक गुन्हेगारी जी आहे ती Kolhapur आत वाढती आहे. एस ट्रेडर्ससारख्या अनेक कंपन्या ज्यांचं ओरिजिन Kolhapur आहे, या कंपन्यांवरती म्हणावी तेवढी ॲक्शन यापूर्वी झाली नाही ही वस्तुस्थिती आहे. सो मुळात अशा पद्धतीच्या आर्थिक गुन्हेगारीवरती प्रतिबंध करण्यासाठी काय ठोस उपाय केले जातील का?
नाही, बरोबर आहे. थोडा थोडा मला वाटतं जिल्हा श्रीमंत आहे, पट्टा पण श्रीमंत आहे, त्यामुळे आर्थिक गुन्हेगारीचे गुन्हे पण जास्त आहे, सायबरचे पण, सायबरमध्ये फसवणूकचे पण गुन्हे जास्त आहे. तर जनरल म्हणजे आम्ही एक दोन गुन्हेमध्ये पण आढावा घेतला, ते त्यांच्यामध्ये सीझर पण चालू आहे, पन्नास कोटीच्या जवळपासचा गुन्हा आहे, त्यांच्यामध्ये काय दहा बारा कोटीपर्यंत आम्ही रिकव्हरी केलेली आहे आणि आणखी पण आमची प्रोसेस चालू आहे. पण एक जनरल पब्लिकला पण आवाहन करतो की लालचाचे बली पडू नका, कारण कोणी वीस टक्के तीस टक्के रिटर्न देत आहे ते फिजिबल नसतात. तर अशी कुठलीही स्कीम चालू झाली, तुम्हाला माहिती पडली तर कृपया करून आम्हाला ताबडतोब पोलिसाला सांगा, आम्ही ॲटलिस्ट व्हेरीफाय तो करू की ते खरी आहे की खोटी स्कीम आहे. तर म्हणजे अगेन प्रिव्हेंटिव्ह आणि ॲक्शन, प्रिव्हेन्शन आमच्याकडून आम्ही थोडी सतर्कता ठेवली, थोडा थोडी खात्री केली, सायबरबद्दल पण तोच आहे आणि जनरल फसवणुकीबद्दल पण तोच आहे की थोडी खात्री करूनच इन्व्हेस्टमेंट करा, कुठेही लालचाचे बळी पडू नका आणि काही असेल तर आमच्याशी संपर्क करा की ते एक जेन्युन स्कीम आहे किंवा फर्जीवाड्याची स्कीम आहे.
सर, गेल्या वीस वर्षामध्ये Kolhapur चं ट्रॅफिक मॅनेजमेंट अधिक बिघडत चाललं आहे. तुम्ही आता सांगितलं की आमचं त्याच्यावरती प्रायोरिटी आहे, पण ॲट the same time काही गोष्टी या पोलिसांच्या कंट्रोलच्या पलीकडे असतात. म्हणजे उदाहरणार्थ, जर तुम्ही लोकांना चांगले पार्किंगच्या जागा दिल्या नाहीत तर लोकांना जा पार्किंगसाठी जागाच मिळत नाही, मग ते पुन्हा महापालिकेच्या अखत्यारीतला तो विषय आहे. सो पोलीस काही करू शकत नाही. सो पहिल्यांदा त्याची घोषणा होती, पण प्रत्यक्ष जेव्हा त्याच्यावरती काम करायला सुरुवात होती त्यावेळी असे अनेक हर्डल्समध्ये यायला लागतात. त्यामुळं पार्किंगबद्दल या सगळ्या यंत्रणांना एकत्र करून त्याच्याबद्दल काहीतरी ठोस एक आराखडा करायला पाहिजे. आणि ॲट the same time शेवटी कुणीतरी काहीतरी ट्रॅफिकचे रूल्स मोडतात आणि त्यामुळे बाकीच्यांना त्रास होतो, तर याच्यावरती तुम्ही ॲक्शन घेणार आहात का?
सी, बरोबर आहे, ट्रॅफिकची समस्या आता दोन दिवसापूर्वी पण बातमी वाचत होतो की जवळपास अठरा लाखाच्या वरती गाडी संख्या झालेली आहे, म्हणजे प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन गाडी.
हो,
ती बातमी तर अशी होती की तीस लाख आबादीच्या अगेन्स्टमध्ये आमच्याकडे काहीतरी अठरा लाख व्हेकल्स आहे, पण मला वाटतं पुढच्या कालावधीमध्ये तीस लाख आबादीच्या अगेन्स्ट पन्नास लाख पण व्हेकल्स होणार. म्हणजे प्रत्येक माणूस आता ट्रेंड असं चालू आहे की दोन दोन गाडी ठेवतात, एक लाँग ड्राईव्हसाठी वेगळी गाडी आणि लोकल सिटीमध्ये फिरायला प्रत्येक जे थोडाफार म्हणजे गाडीची उपलब्धता खूप खूप रँडमली झाली. तर आणि सिटी जी आहे आमची गल्ली गोले आहे, जे पार्किंग स्पेस आहे ते तेवढीच आहे किंवा कमी होत चाललेली आहे.
कमी होत चालले.
तर आहे आमचे लक्षामध्ये काहीतरी इवन ओड पार्किंग काय करता येईल का, की ॲटलिस्ट एक एक बाजू आम्हाला म्हणजे विदिन गिवन सर्कमस्टान्सेस आमच्याकडे काय बेस्ट बेस्ट पॉसिबल सोल्युशन आहे. म्हणजे असं होऊ शकत नाही की श शंभर टक्के ते एकदम एकच टप्पेला तो समस्या आम्ही सोडून टाकू, पण सगळ्यांचे सहकार्य लागतील. थोडा पब्लिकला पण आवाहन करतो की तुम्ही पण सिग्नलचे रूल्स आहे, बेसिक ट्रॅफिकचे रूल्स आहे ते पण पाळा. आम्ही पण विदिन गिवन सर्कमस्टान्सेस जे बेस्ट पॉसिबल असेल आणि कोणाचे काही सजेशन असतील की असा केला तर नक्की त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल, असा पण फीडबॅक आम्हाला द्या. आम्ही नक्की नगरपालिकासोबत घेऊन, डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनला सोबत घेऊन पूर्णपणे त्यांच्या ट्रॅफिक कसं सुरळीत चालतील असं पूर्णपणे प्रयत्न करू.